नमस्कार मंडळी, तर मी श्रावणी आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी घेतला आहे क्लिनिंग करायला. तिथे छोटंसं कपाट आहे, ड्रॉवर टाईप, ते म्हटलं आज क्लीन वगैरे करून घेते.
देतोय.
तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा.
देते तुला.
काय करू नको.
काय करणार नाही मी. मम्मी दादा.
तिथे हा छोटासा ड्रॉवरचा कपाट होता आणि मी घेतला होता आज क्लिनिंग करायला, कारण खूप धूळ वगैरे बसते खालच्या साईडला वगैरे, जे खाचे खाच्यांसारखं आहे तर त्याच्यामध्ये पण खूप अशी धूळ वगैरे बसते. तर म्हटलं, आणि कपडे पण खूप इकडे तिकडे झाले होते सगळे, तर सगळे मिक्स असे झाले होते. तर ह्याच्यामध्ये आम्ही फक्त छोटे छोटेच कपडे ठेवतो जे डेली वापरायचे असतात, आणि शक्यतो मला ग्रितिकचे कपडे ठेवायला खूप बरं पडतं. तर म्हटलं आज क्लिनिंग करून घेऊया. आणि क्लीन करायला घेतलं तर खूपच धूळ वाटत होती, असं बघायला काहीच वाटत नाही, पण जेव्हा मी ते पूर्ण आतले ते ड्रॉवर होते ते बाहेर काढले तेव्हा बघितलं तर खूपच धूळ अशी आतमध्ये होती. आणि ते छोटासा हात लावायला येत होता म्हणून त्याला मी ओरडत होती की येऊ नको, कारण धूळ होती, उगाच त्याला काय त्रास वगैरे व्हायला नको, लहान मुलं आहेत त्यांना लगेच इन्फेक्शन वगैरे होतं. पण तो ऐकत नव्हता. तो कसा थोडे थोडे मदत करायला येतो आणि आपण काय असं करत असेल तर तो लहान मुलांचं माहिती आहे की चालूच असतं, हे करू मम्मी ते करू, चालू असतं त्याचं. तर इथे म्हणून तो येत होता म्हणून मी त्याला ओरडत होती. आणि त्याच्यानंतर मग मी जिथे कॅमेरा लावला होता तिथे पण त्याचं चालू होतं एकसारखं, तुम्हाला आवाज आलाच असेल त्याचा, तर ते काय चालूच असतं घरोघरी. इथे मी क्लिनिंग करत असताना त्याला टी व्ही वगैरे लावून देते मी, म्हणजे तो जरा टी व्ही बघत बसेल, काहीतरी कार्टून वगैरे असं छोटा भीम वगैरे. पण नाही, जिथे आई काय करत असेल तिथेच मुलं येत असणार असतात मध्ये मध्ये, म्हणजे काही ना काही लुडबुड चालूच असते त्यांची. आणि इथे ना खूप म्हणजे खालची साईडला ना एवढं क्लीन म्हणजे घाण झाली होती ना, धूळ अशी बसली होती आतमध्ये, जे कप्पे कप्पे आहेत बारीक बारीक असे खण आहेत ना त्याच्यामध्ये. तर म्हटलं मी जेव्हा त्याला असं आडवं केलं पूर्ण तेव्हा बघते तर खूपच घाण आहे. मला वाटलं एवढी घाण नसतील झाली, म्हटलं बरं झालं क्लिनिंग करायला घेतलं. त्यामुळे ती तिथे थोडा खूप वेळ लागला मला काम करेपर्यंत.
का काय झाला? मी बोलले तर तुला.
ऋतिक इकडे.
हा, मी तो बाबा, मी बाबा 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 बाबा.
काय बाबा?
इथे मी व्हिडिओ थोडा खूप स्पीडमध्ये ठेवला आहे, कारण खूप मोठा झाला होता आणि तेवढं काय आपण हे करत बसणार नाही, दाखवत बसणार नाही, त्यामुळे मग मी थोडंसं स्पीडमध्ये ठेवला होता. आणि इथे मी असं व्यवस्थित ती पूर्ण ते रॅक जे होतं ना छान असं क्लीन करून घेतलेला आहे. जे आतमध्ये थो थोडे थोडे जाळे वगैरे राहिले होते, जाळे असं नव्हतं, धूळ अशी होती, तर ती व्यवस्थित क्लीन अशी करून घेतली. नेहमी मला दक्ष मदत करतो.
आर्यन को नहीं जानती ना, शरारतों से उसकी यारी न होती तो कुछ भी चलता और मस्ती उसको प्यारी न होती तो कुछ भी चलता। ऐसे में इन्फेक्शन और बीमारी तो होगी ना।
बस बस तिथे बस बस.
ते काय कुठला
लेकिन अब ये परेशानी पुराने गुड नाइट के मुकाबले नया गुड नाइट बनाने जो चले बिजली जाने से दो घंटे काम।
असं दाखवते.
<laughs> काय करतो रे?
क्योंकि ये नया है जो साधारण बात से करेगा
आता म्हटलं ड्रॉवर क्लीन करून घेते, तर त्याच्यामध्ये कपडे खूपच बघाल तुम्ही कसे वाकडे तिकडे भरलेले होते. किती व्यवस्थित ठेवा तरी ते दोन दिवस व्यवस्थित असतं, त्याच्यानंतर परत तसंच असतं ते. तर म्हटलं ते कपडे आधी काढून घेते सगळे आणि त्याच्यानंतर साईडने थोडी धूळ लागली होती जे ड्रॉवर होते त्यांना, तर म्हटलं ते व्यवस्थित असं क्लीन वगैरे करून घेते, एका कपड्याने पुसून घेते. जसं ते रॅक क्लीन केलं तसं हे पण म्हटलं पटकन पुसून घेते. तर इथे मी साईडने वगैरे व्यवस्थित सगळं पुसून वगैरे घेतले कपडे जे ड्रॉवर होते ते. आणि त्याच्यानंतर म्हटलं घडी वगैरे करून व्यवस्थित असं ठेवून देईल. तर इथे काही चार पाचच होते, तर ते पटकन असं पुसून घेतले. त्याच्यानंतर मग दोघांनी पण आम्ही हात धुवून घेतलं, कारण तो पण मध्ये मध्ये हात लावत होता छोटा, आणि माझं हा माझे पण हात खराब झाले होते. आणि परत म्हटलं आता कपडे व्यवस्थित ठेवायचे घडी करून, तर म्हटलं मग पहिला हात वगैरे असे धुवून घेतले आणि त्यात आम्ही व्यवस्थित ड्रॉवरमध्ये कपडे ठेवून देते.
काय कर. इथे माझे कपडे व्यवस्थित असे घडी करून मी ठेवलेले आहेत. पाच ड्रॉवरमधून व्यवस्थित ठेवलेले आहेत. आणि ती ग्रितिकची आमच्या खूपच मदत झाली होती मला घडी करण्यामध्ये, पण आम्ही काही जास्त मदत करून घेतली नाही, कारण ती मदत आता लहानपणीच असते, मोठे झाल्यावरती काही मुलांना म मुलं काही कोणाचीच मुलाशी मदत करत नाही. मग काम सांगितलं आईने तरी कंटाळा करतात की मला नाही करायचं आहे मम्मी, करणारीच मुलं करतात, सगळीच तसे नसतात. तर जाऊ द्या. तर इथे बघा आता मी दोन जे रॅक आहे त्याच्यामध्ये दक्षचेच कपडे ठेवलेत, त्याचे जे एकामध्ये ट्युशनला वगैरे जाण्याचे कपडे ठेवलेत, एकामध्ये डेली जे ट्युशनला वगैरे घालतो ते असे कपडे ठेवलेत, एकामध्ये असे स्कूलचे पी टीचा ड्रेस किंवा असे छोटे छोटे म्हणजे त्याचे जे नॅपकिन वगैरे आहेत, परत म्हणजे सॉक्स वगैरेचे असे ठेवलेत, एकामध्ये त्याच्या पप्पांचे कपडे वगैरे ठेवलेत, डेली जे वापरायला जे डेली वापरतात ते शर्ट वगैरे, बाकी काही असे नवीन कपडे याच्यामध्ये जास्त ठेवलेले नाहीत. आणि जे दोन दोन ड्रॉवर आहेत त्याच्यामध्ये ग्रितिकचे कपडे ठेवलेत. ह्या दोघांचेच जास्त कपडे आहेत, माझे त्याच्यामध्ये मी काहीच ठेवलेले नाही आहेत. तर ह्या दोघांचेच कपडे आहेत, असे रुमाल, ग्रितिकचं असं काही एक दोन डायपर वगैरे, त्याला काही एवढं डायपर यूज करत नाही, आता थंडी आहे तरच यूज करतो किंवा पावसामध्ये, नाही तर नाही करत. आणि बाकी त्यांचे छोटे मोठे कपडे असे सगळे ठेवलेले आहेत व्यवस्थित. तर इथे तर कपडे लावून वगैरे मी सगळे ड्रॉवरमध्ये व्यवस्थित ठेवलेले आहेत. तरी इथे बघा, इथे आता रॅक थोडं वर खाली झालं माझं, पहिलं वरती कलर होता ब्लू वगैरे, ते सगळं खालीवर खालीवर झालेलं आहे. आणि इथे आता वरती दोन दक्षचे ड्रॉवर आहेत, त्याचे जे कपडे आहेत ते स्कूलचे वगैरे, डेली ट्युशनचे. त्याच्यानंतर इथे ग्रितिकचे ठेवलेले आहेत दोन ड्रॉवरमध्ये, आणि शेवटला त्याच्या पप्पांचे जे शर्ट ते डेली असे वापरतात ते. बाकी ते याच्यामध्ये बाकीचे कपडे काहीच ठेवत नाही आम्ही. तर असे व्यवस्थित असं भरून वगैरे ठेवलं होतं मी. तर इथे म्हटलं थोडीशी स्किनची काळजी घेऊया आपली. तर इथे थोडंसं मी वाटीमध्ये बेसन घेतलं होतं. तर हे आपण काय हाताला मानेला वगैरे पण लावू शकतो, पण मी मला फक्त चेहऱ्यालाच लावायचं होतं. तर इथे थोडंसं मी दोन चमचे बेसन घेतलं आणि थोडं त्याच्यामध्ये दही टाकलं. त्याच्यानंतर आपण गुलाब पाणी पण टाकू शकतो, पण गुलाब पाणी माझ्याकडे संपलं होतं, आणलं नव्हतं मी परत, मला घेऊन यायचं आहे, ते पण खूप चांगलं असतं.
आपल्या चेहऱ्यासाठी वगैरे किंवा डोळ्यात वगैरे पण काय गेलं तरी आपण ते वापरू शकतो. पण बॉटलमध्ये होती ती संपली होती, म्हटलं आता नाही आहे तर मी नाही मग ते यूज केलं. तर थोडंसं इथे बेसन दोन चमचे, दही थोडं एक चम्मच, थोडीशी हळद आणि मी थोडीशी अशी मध घेतली होती, जास्त एकदम थोडीशी घेतली होती. आणि मग हे व्यवस्थित चांगलं असं मिक्स करून घेतलं, चांगलं असं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आणि म्हटलं चेहरा व्यवस्थित धुवून मग त्याच्यावरती चेहऱ्याला व्यवस्थित असं लावून घेईल. आणि मग ते दहा मिनटं वगैरे असं ठेवून मग थोडीशी मा मसाज वगैरे आपण केलं तर करतो, मी काय एवढं करत नाही. तर आता इथे चेहरा वगैरे मी व्यवस्थित धुवून वगैरे घेतलेला आहे. आणि माझ्या पण चेहऱ्यावरती थोडे डाग वगैरे झालेले आहेत, इथे ओठांच्या वरती डार्क सर्कल्स तर आहेतच, दहावी झाल्याने डार्क सर्कल्स जे झालेत ते काही पाठलाग सोडत नाही आहेत. थोडं झोप वगैरे पण लेटच मिळते, लवकर उठायला लागतं पाणीसाठी, पाणी वगैरे भरायला, त्यामुळे हा सगळा प्रॉब्लेम होतोयच. तर इथे आता चेहरा वगैरे मी व्यवस्थित धुवून मग ते म्हटलं आता चेहऱ्यावरती अप्लाय करते. तर इथे तर पूर्ण चेहऱ्याला मी व्यवस्थित बेसन लावून घेते आणि मग दहा मिनटं तरी ठेवून देते. दहा मिनटं झाले की स्वच्छ पाण्याने धुवून घेईल. त्याच्यानंतर मी मॉइश्चरायझर आहे, मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर यूज करते, तर म्हटलं तो लावेल. तर मी जे सहसा हे करत नाही, कधीतरी माझं मन झालं ना तरच करते, नाही तर करत नाही. तर आता इथे बघूया आपण दहा मिनटानंतर, पण याच्याने ग्लो वगैरे खूप चांगला येतो. तर जास्त करून घरगुती नुस्खे वापरायला बरं पडतं. तर मी तर हा यूज केला आहे, तुम्ही कोणता करता मला नक्की सांगा. तर इथं बघूया, तर इथे थोडं ग्रीतिक येत होता ना म्हणून त्याला मी घाबरवीत होती, मुद्दाम असंच मस्करी करत होती. तर इथे तर बघा दहा मिनटं झाल्यानंतर मी थोडं पाण्याने धुतलं आहे आणि व्यवस्थित पुसून घेते हलक्या हाताने. तर खूप म्हणजे याच्याने स्किन छान वाटते, असं स्मूथ पण वाटते आणि ग्लो पण वाटतो.
मग इथे संध्याकाळी थोडी कामं वगैरे सगळे आवरली होती, जेवण पण होतं, भात आणि डाळ, फक्त गरम गरम भाजी करायची होती. तर मग इथे याचे पप्पा पण लवकर आले होते, तर येतानाच नाश्ता वगैरे घेऊन आले होते. तर इथे दक्ष ग्रितिकला शेवपुरी लागते, सुकी शेवपुरी, मग त्याला ते घेऊन आले होते. पण माहिती नाही त्याला काय झालं होतं, राग आलं होतं. तर इथे आता आम्ही पण नाश्ता वगैरे करून घेतलं आणि थोडंसं जायचं होतं, सामान वगैरे घ्यायचं होतं, थोडं मुलांसाठी खाऊ वगैरे घ्यायचं होतं सगळं. तर त्यासाठी आम्ही आणि दक्ष जाणार होतो. तर म्हटलं आज त्याचे पप्पा लवकर आलेत, मग ऋतिकला मी त्यांच्याकडे ठेवलं आणि दोघेजणीच जाऊन मग थोडीशी काही खरेदी आम्हाला करायची होती, ती खरेदी वगैरे आम्ही पटकन करून घेतली, कारण येऊन इथे घरी गरम गरम भाजी वगैरे करायची होती. आणि म्हटलं आत्ता पटकन अशी भाजी काय करणार, तर लवकर अशी काय भाजी होत असेल तर ती शेवची भाजी आहे गरम गरम अशी. तर दक्षला काय आवडत नाही, त्याला नाही आवडत ही भाजी, आम्ही दोघंजणच खातो. तर गरम गरम अशी शेवची भाजी केली. तर चला बाय, मिळूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.